हॅलो फ्रेंड, कसे आहात? I hope सगळे चांगलाच असताल. मी आज तुम्हाला आपलं स्वतःचं इंस्टाग्राम चॅनल मोनोटाईज झालं आहे की नाही झालं हे बघा कसं पाहायचं मी सांगणार आहे. तर हा पूर्ण व्हिडिओ न्यू व्यवस्थित बघून घ्या आणि पहिले म्हणजे की समजून घ्या, स्किप करू नका. व्यवस्थित नीट बघून घ्यायचा आणि मगच समजून घ्यायचं आपलं मोनोटाईज झालं की नाही झालं. चला मग आपण सुरुवात करूया. मी ओपन केलेलं आहे सुरुवातीला. आता मी ओपन करते माझं इंस्टाग्राम चॅनल. चला आपण करूया आता. हे बघा, मी आधी स्टार्टिंगला बघितलं होतं, तर मी बॅक करून घेते. या स्टार्टिंगपासून तुम्हाला सर्व व्यवस्थित सांगते आणि नीट व्यवस्थित व्हिडिओ बघून घ्या आणि समजून पण घ्या. तर आपण ओपन करूया इंस्टाग्राम. आता इंस्टाग्रामवरती आता आपल्या आय डीवर जायचं आहे, जे की खाली असती आणि आय डीच्या वर तीन डॉट दिलेले आहेत बा. कोणाला डॉट असतात, कोणाला रेषा असतात, वेगवेगळं असते कोणाच्या कोणाच्या पद्धतीनं. तिथे डॉटवर तीन जायचं आहे आपल्याला. बघू शकता याच्यामध्ये सर्व आपल्याला काय काय आपल्याला इन्व्हाइट झालेले ते सगळं व्यवस्थित दिलेलं आहे बघा. तर चला आपण खाली येऊया. इथं आपल्याला बघू शकतो तर आपल्या अकाउंटच्या सेफ्टीसाठी पण व्हेरिफिकेशनचं मला आलेलं आहे मेटा व्हेरिफिकेशन, पण मी आणखी केलेलं नाही आहे. तर खाली घेऊया आपण. खाली बघा, हे इथे आहे अकाउंट स्टेटस. हे अकाउंट स्टेटस बघू शकतात. हे बऱ्याच जणांना असते, त्यांनी ओपन करून घ्यायचं आहे. तिथं बघू शकतात असे ग्रीन डॉट आले पाहिजे, जे की मोनोटायझेशनचं जे आहे ना तिथे आपलं ग्रीन डॉट आला पाहिजे, तेव्हा आपलं चॅनल मोनोटायझेशन होते. जे की माझं सध्या झालेलं नाही आहे, कारण मी सुरुवात केली आहे आत्ताशी, म्हणून माझं झालेलं नाही. याला मला थोडा वेळ द्यावा लागन. माझा प्रो परफॉर्मन्स चांगला असला ना तर माझं ऑटोमॅटिकली मोनोटायझेशन होऊन जाईल. तर इथे हे तुम्हाला बघायला भेटते बघा मोनोटायझेशन. आता मोनोटायझेशनवर ओपन केलं बघू शकता you are able to monetization, म्हणजे माझं मोनोटायझन हो व्हायला आलेलं आहे, पण सध्या झालेलं नाही आहे. पण माझा परफॉर्मन्स चांगला जात आहे म्हणून त्यांनी you are able to monetization मला दिलेलं आहे की माझा कधी पण मोनोटाईज होऊ शकतं या. आणि माझा परफॉर्मन्स नीट व्यवस्थित येते आणि चांगला येतो या इंस्टाग्रामला. तर तसंच तुम्ही बघू शकता. धन्यवाद.